कसं आहे, नुसतं एखादी व्यक्ती खाते खाते, जेवते जास्त, जरुरीपेक्षा वेड्यासारखी जेवते, हे कारण नाही. याला जेनेटिक फॅक्टर आहे. फॅमिलीमध्ये ओबेसिटी असते. सी, कसं असतं ना, आपल्या जीन्स सगळे नशिबाने आले.
नशिबाने मिळतात.
आपल्या प्रत्येकाचे जीन्स वेगळे आहेत. आता काही जे जीन्स असतात ॲबनॉर्मल, ते तुमच्या हॉर्मोन्सवर काम करतात. एखाद्याचं भूक प्रचंड वाढवतात. काही जीन्स असे आहेत की हॉर्मोन बरोबर आहे, पण इथे जेव्हा जातो तो हॉर्मोन की तुमची भूक आहे की नाही आहे, जे आपल्या मेंदूला कळवण्याचा पण हॉर्मोन आहे.
Correct okay.
हे सिस्टीम आपली खूप कॉम्प्लेक्स आहे. कसं देवाने घडवलंय ते त्यालाच माहिती. पण तिथून जो निरोप जातो तो मध्येच कट होतो आपोआप. एक निर्णय इथपर्यंत गेलाय की तुला भूक लागली आता जेव किंवा आता पोट भरलंय तर थांबव. हे जे हे जातात ना मेसेजेस की तू आता उठ, संपलं, बास झालं तर जेवण, हे मेसेज जातात आहे ॲक्च्युली.
हो, ऑफकोर्स, येस.
पण तिथले जे रिसेप्टर्स असतात, हा इथे जाणार आणि इथे जाऊन अटॅच होणार तो मेसेज, हा रिसेप्टरच काम नाही करत आहे. हे ते जीन्स करत आहे.